नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत. बघा मित्रांनो, आपण गावी आहोत कोकणातल्या आणि शिमगोत्सव सुरू आहे. बघा मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये कोकणामध्ये शिमगोत्सव साजरा केला जातो आणि प्रत्येक गावामध्ये आपल्या आपल्या तारीखप्रमाणे, रीतीप्रमाणे विविध खेळ, त्याचप्रमाणे कार्यक्रम या शिमग्यामध्ये होत असतात. मित्रांनो, आमच्या गावामध्ये देखील आपण आता मागेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहिले या हळकुंड तो व्हिडिओ पाहिला आपण, त्याचप्रमाणे शेवटचा होम म्हणजे होळी लावली तो देखील व्हिडिओ पाहिला, त्याचप्रमाणे आपल्या घरी पालखी तो देखील व्हिडिओ पाहिला. आणि मित्रांनो, धुलिवंदन दिवशी आमच्या गावामध्ये बावला बावलीचं लग्न असतं. मुली हा गावातील ज्या लहान मुली असतात आणि महिला हा कार्यक्रम आयोजित करत असतात बघा मित्रांनो. आणि यावर्षी देखील आज धुलिवंदनाच्या दिवशी आमच्या गावामध्ये बावला बावलीचं लग्न आहे. आणि बघा मित्रांनो, आपल्याला पत्रिका देखील आलेली आहे. बघा, चिसौका रश्मिका आणि चिरंजीव अधिराज या दोघांचा विवाह आहे बघा. आणि आयोजक आहेत गुडे ग्रामस्थ मंडळ, जागृती महिला मंडळ आणि नवतरुण विकास मंडळ, मुंबई विभाग भैरवनाथ क्रीडा मंडळ आणि गर्ल्स बॉलिवूड मंडळ म्हणजे मुलींचं मंडळ, असे सर्व आयोजक आहेत. आणि हा कार्यक्रम आज लग्नाचा पार पडणार आहेत. तर आपण आज आमच्या गावातील लग्न सोहळा पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनलमध्ये येणाऱ्या अशाच नवनवीन तुम्हाला पाहता येईल. तर मित्रांनो, तुमच्या गावामध्ये देखील होळीमध्ये असे अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतील किंवा बावलाबावली लग्न असेल किंवा इतर कोणते कार्यक्रम होत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणते कार्यक्रम तुमच्याकडे होतात. आणि तुम्ही आता या आमच्या गावातील जो लग्न सोहळा आहे त्याचा आनंद घ्या. व्हिडिओ कंटिन्यू चला जाऊया आता आपण तिकडे समाज मंदिरामध्ये. तिकडे हा नवरा मंडळ, नवरा आहे खालच्या वलीचा आणि नवरी आहे वरच्या वलीची. तर आपण समाज मंदिराचा नवरा उठवून घेऊन जाणार आहोत लग्नासाठी वरच्या वलीला. तर चला आता तिकडे आपण समाज मंदिरात जाऊन बघूया कशा प्रकारे तयारी केलेली आहे ते. तर चला जाऊया तिकडे समाज मंदिराकडे. बघा मित्रांनो, हे आमच्या गावातील समाज मंदिर आहे गुडेघर गावातील. आणि बघा इकडे सर्व आता गावकरी जमलेले आहेत. बघा लग्नाचा वराड आहे जो नवरा उठवणार आहेत बघा. आणि इकडे सगळं तयारी चालू आहे बघा, सर्व ग्रामस्थ, महिला, मुली सर्व तयारी चालू आहे बघा. सर्व वराडी मंडळी बघा फुल जोशमध्ये आहे बघा, पाहू शकतो आपण. बघा इकडे आपण पाहू शकतो बघा, इकडे नवरा आणि नवरीचं नाव देखील काढलं बघा, चिरंजीव अधिराज पाहू शकतो आपण. इकडे फुलाने रांगोळी देखील काढलेली आहे आणि नवरीचं नाव देखील आहे बघा, चिसौका रश्मिका. बघा चांगल्या प्रकारे तयारी केलेली आहे इकडे. आणि पाहू शकतो बघा हे वराडी बघा फुल जोशमध्ये आहेत. आणि आता आपण थोड्या वेळात नवरा उठवणार आहोत.
पाड ना फोटो पाड. बघा मित्रांनो, हे आपलं विवाह स्थळ आहे. बघा, वरच्या वडीची नवरी आहे आणि बघा आता आपण नवरीच्या घरी आलेलो आहोत. पाहू शकतो इकडे देखील सजावट, मंडप देखील सजलेला आहे. पाहुणे मंडळी इकडे देखील यायला सुरुवात झाली बघा सर्व. आणि आता थोडंसं लग्न होणार आहे इकडे. इकडे इकडे त्याला भरा, त्याला भरव. हा.
त्याला का बोला?
पैसे पैसे नवरा सोडू नको.
सदा मंगल मंगल
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू
यांना बाजूला रे कुणालदा, हे कुणालदा यांना बाजूला घे. बाबा साईडला जा.
पुन्हा पुन्हा चले समुद्र सरिता
फरक नाही आता.
ही आजीच काय?
पंजीस पंजीस.
हा बरोबर, हा बस बस बस, बरोबर दिसतंय ना?
हा
अरे वरती तांब्या पण आणायचं एक. हा हा,
तिकडं बघा.
ही पणजीस हो नाही आजोबा.
हा बरोबर.
ए, ए. अरे नंतर जाताना रडा ना. जा, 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 जा. ए नाही, घे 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 घे.
ए घोडा आहे घरी घरी ए, ए, आयर पाटणं पाठवून द्या. ए, आजा.